रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्री दत्त जयंती विशेष सुंदर आणि नवीन चालीतील भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. कपाळी केशरी गंध, कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद, दत्ता तुझा मला छंद, दत्ता तुझा मला छंद. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. दत्ता सदबावरती उभा, दत्ता सदबावरती उभा, पाहे दत्ताची शोभा, पाहे दत्ताची शोभा. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. दत्त शिखरावरती उभा, दत्त शिखरावरती उभा, पाहे दत्ताची शोभा, पाहे दत्ताची शोभा, पाहे दत्ताची शोभा. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. वाटे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.